मी सध्या अशा ठिकाणी आलो, हे सायकल पाहायसाठी आलो स्पेशल. मी हे पाय सायकल आहे, हे सायकल पाहन बा. ह्या एक आमच्या मॅडम आहे सायकल चालवणारी, गिअरची सायकल आहे. हा पहा, हे एक सायकल आहे, हे एक सायकल आहे, हे पहा हे एक सायकल आहे. साऱ्या ज्या सायकल आहेत ह्या सायकली या ठिकाणी मला दिसल्या. अं, इकडे मेळघाटात फिरत असताना मला ह्या सायकल दिसल्या. पहा हे बापा रे, या सायकल गिअर पान राजे हो, ज्या टीव्हीवर जुन्या काळात दाखवत ते सायकल आहे. आता एक काम करा, हे सायकल जे चालवणार आहे त्याचं वय पहा. हे मॅडम वय वर्ष पंचावन्न, एकसष्ट.
नाही, एकसष्ट.
अरे बापरे, कमी सांगितलं ना बा, चांगलीच गोष्ट आहे ना. वय वर्ष सत्याहत्तर, वय वर्ष पंचावन्न क्रॉस सत्तावन्न. सर तुमचं वय सदुसष्ट, तुमचं वय साठ.
साठ.
सर तुमचं? अरे बापा रे, देवा देवा देवा. हे वय असं आहे की हे सर्व पुण्याचेच आहे ना? पुणे तिथे काय उणे बाबा. जुन्या काळातले लोक म्हणतात पुण्याच्या लोकांसोबत शाब्दिक कोणत्याच प्रकारचे की नाही वादच करू नये, असं मी टीव्हीवर वाच पाहिलाय. हा बा काय ले, हा बा मस्त एखादी फोर व्हीलर गाडी घेऊन यायचं होतं. आणि काय कायसाठी सायकलनं फिरून आले बा तुम्ही इतकं?
काय सायकलवर फिरण्यात काय मजा आहे ती सायकलवर फिरणाऱ्यांनाच कळते.
हा.
घरातली मजा रोजच कळतीये.
हा.
तुम्ही पण आता सायकली घ्या आणि आमच्या बरोबर सगळ्यांना पाठवा, म्हणजे त्यांनाही कळेल काय मजा आहे.
हा. बरं मला एक सांगा, आता तुम्ही पुण्याहून इथपर्यंत आले, तुमचा रूट कोण्या पद्धत आहे सांगा ना जरा सर.
जे निवांत बघून. बरं, आम्ही आलो इथे अमरावतीपर्यंत बसनी आलो.
हा.
आम्ही अमरावतीतनं चालू केलं आणि मेळघाटातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि तिकडे फिरणार आहोत.
हा. हा.
रोजचं साधारण साठ ते सत्तर किलोमीटर सायकलिंग करणार आहोत आम्ही आणि निसर्गाचा आनंद घ्यायचा, सगळं फिरायचं, निवांत बघायचं सगळं, असा आमचा प्लॅन आहे.
निवांत फिरायचं आणि सारं काही पायाचं सांगायचं. ह्या आमच्या मॅडम आहेत, मॅडमच म्हणतो बा. हा बा वय वर्ष सत्तावन्न आहे, मला काय विचारा सुचून नाही राहिलं. समजा सत्याहत्तर सत्याहत्तर वीस वर्ष कमी नाही ना, माफ करा, वय वर्ष माफ करा, मी तुमचं वय कमी सांगितलं.
सत्तावन्न. मला सत्तावन्न करून टाकलं, चांगली गोष्ट आहे. हो मग
बाया आजकाल की नाही वय वय लपवायसाठी की नाही ते काही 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 लावतात, तुम्हाला त्याची काहीच गरज नाही आहे. वय वर्ष सत्याहत्तर, नातू नातं सोडून काय ले बाबा, इकडे एखादी फोर व्हीलर गाडी आणायची होती आणि मस्त मेळघाट फिरायचं होतं.
नाही नाही, सायकल चालवण्यात अत्यंत आनंद मिळतो. मी गेली वीस बावीस वर्ष सायकल चालवते आणि त्यामुळे आज माझी तब्येत इतकी छान आहे.
हम्म. हं.
त्या सायकल चालवण्यामुळे तब्येत, खरं तर मी अकॅडमिशियन म्हणजे युनिव्हर्सिटीत प्रोफेसर मॅथमॅटिक्स डिपार्टमेंटला होते.
अरे बाबा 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 बाबा.
काही व्यायाम कधीही केलेला नव्हता, पण काय सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षी डोक्यात आला आपण सायकल चालवायला सुरुवात करूया आणि रिटायरमेंटच्या आधी सायकलिंग सुरू केलं आणि आता ते माझं प्रोफेसरशिप मॅथमॅटिक्स राहिलं बाजूला, आता सायकल आणि मी.
हा. हा. बरं मला एक सांगा, तुम्ही आता वय वर्ष सत्तावन्न, अं, घरचे पाहुणे काय करतात का त्याने सांगितलं की जा का नका जाऊ?
नाही नाही, अं, माझे मिस्टर सुरुवातीला जेव्हा माझी चेष्टा करायचे सायकल चालवण्याबद्दल, त्यांना वाटलं मी थोडे दिवस चालवीन आणि मग सोडून देईन.
हा. हा.
पण मग जेव्हा त्यांना माझं सायकल चालवण्यातलं सातत्य कळलं तेव्हा त्यांना खरं बरं वाटलं.
हा.
आणि मग मी जेव्हा पुणे ते कन्याकुमारी सत्तराव्या वर्षी केलं होतं त्यावेळेला ते विमानाने तिथे आले आणि मग आम्ही केक बिक कापला.
हा.
म्हणजे तोपर्यंत त्यांना माझ्या सायकल चालवण्याचं कौतुक वाटायला लागलं होतं. घरी येणाऱ्या लो- मित्रांना वगैरे ते सांगायचे की मी इतकी सायकल चालवते वगैरे. आणि मला एकच मुलगा आहे, तो हाँगकाँगला असतो आणि तो मला म्हणतो की, मी म्हणते आता बास झालं रे, आता सत्याहत्तर काय येते ना तुला चालवता, मग चालव की अजून काय बिघडलं त्याच्यात, असं तो पण मला एनकरेज करतो खूप.
असं आहे का? बापरे, अबा घरचं पोरग हाँगकाँगले, घरचे पाहुणे माझ्या मॅडमनं सांगितलं शिक्षण, मी गावखेड्यातला माणूस, ते मला सांगितलं आलं नाही बा इतकं शिकेल. अजून एक मॅडम आहेत, वय वर्ष सत्तावीस प्लस तीस प्लस तीस सत्तावीस प्लस तीस सांगितलं ना, सत्तावीस प्लस तीस अशा सत्तावन्न वर्षाच्या आहेत. तुम्ही मेळघाटात जर यायचं होतं तर परतवाड्यात यायचं होतं. परतवाड्यातून मस्त गाड्या चालतात, चिखलदरा, धारणी, त्या गाडीत बसायचं होतं आणि मेळघाट फिरायचा होता. हे काय बाबा, कोण जीवाचे वाक्य करता सायकलनं फिरून तुम्ही?
<laughs> सायकलवर अ, चा- सायकल चालवण्याची जी मजा आहे ती खरंच अ, खूपच वेगळी आहे.
हं.
आणि बेसिकली मी विदर्भातलीच आहे.
हं.
माझे बाबा अ, अम, मानोरा जिल्ह्यात सोमठाणा गावातले आहे.
हं.
त्याच्यामुळे विदर्भातला जो ॲक्सेंट वगैरे आहे ते मला त्याच्या जी आपुलकी, प्रेम जे अ, जाणवतं त्या ॲक्सेंटमध्ये या त्या बोलण्यामध्ये, जसं आता तुम्ही बोलतात आहे, म्हणून अ, आता मी थोडं एक दोन शब्द त्या भाषेत बोलते मी.
हं. ऐकलं. हं.
<laughs> मला लोक विचारतात, काऊन सायकल चालवते तू?
हं.
तर बाप्पा मला तर फार आवडते बाबा, मी तर मी तर सायकल चालवायचं सोडणार नाही अजिबात.
हं.
आणि अ, चिखलदरा तुम्ही म्हटलं, चिखलदराला पण आम्ही जाणार आहे आणि चिखलदरा आम्ही सायकलने पूर्ण वर चढणार आहे.
बाबा ह्या यायचे बाबा म्हणते इकडचे वराडतले होते, हे तिकडे गेल्या, पण अजूनही वराडली भाषा गेली का?
नाही, अजिबात नाही बाप्पा.
काही गेली नाही सर. कसं आहे, अं, एक तुम्ही एक सरकारी नोकर राहिलेले माणसं आहे, म्हणजे जवान जवान पोट्टे आजकाल स्पोर्ट बाईक घेऊन फिरून आले आणि तुम्ही हे आपली सायकल घेऊन फिरून आले बा, कसं काय योग आला हा?
तर रिटायरमेंट नंतर जेव्हा कोविड झालं तेव्हा आपलं अंग बिंग दुखायचं, तेव्हा सायकल सुरू केली. आता एकदम फिट झालो आहे. आता काही प्रॉब्लेम नाही, काही व्याधी नाही, सगळं ओके झालं. त्याच्यामुळे आता सायकल कंटिन्यू चालू ठेवायचं आहे आपल्याला.
तर अजून वय वर्ष पंचवीस, अरे चुकलं, पंचवीस अजून पस्तीस ऍड करा साठ, साठ वर्षाच्या आणखीन एक ताईच म्हणतो बा मी, ताई एकदम स्पेशल हे तंदुरुस्त भारत फिट इंडियाचं jacket, Union Bank of India, काही फायनान्स सेक्टर मध्ये होत्या का?
बोला.
हा इकडे कसे काय वळले एकदम?
मी एल आय सी मध्ये अ, काम करत होते आणि वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी केवळ माझे छंद जोपासण्यासाठी मी एल आय सी मधनं रिटायरमेंट घेतली आणि त्याच्यानंतर गेले वीस वर्ष मी फक्त एन्जॉय करते आणि मला अनेक प्रकारचे छंद आहेत, स्पोर्ट्स रिलेटेड पण आहेत. आणि अ, मी मुंबईची असल्यामुळे मला सायकल चालवताच येत नव्हती अजिबात. पण वयाच्या पन्नासाव्या वर्षी माझी निरुपमा भावे यांच्याशी ओळख झाली आणि त्यांच्या प्रेरणेने मी जी सायकल चालवायला सुरुवात केली ती गेले दहा वर्ष सबंध भारतभर सायकलभर फिरून झालेला आहे. आणि आता महाराष्ट्रात छोट्या अ, छोट्या छोटी गावं आणि इंटिरियरमध्ये फिरायला जास्त आवडतं असं, आणि लॉंग डिस्टन्स पण खूप केलेला आहे.
तर माझ्यासोबत आणखीन एक त्रेसष्ट वर्षाचे नवतरुण, जेमतेम आताच ते नवतरुण झाल्या त्रेसष्ट वर्षाचे. सर, हे एवढं मोठं सायकलवर म्हणजे विंचवाच्या पाठीवरती असते की नाही पुरं भंडार, अशीच गोष्ट झाली. कसं काय नियोजन केलं?
माझं नाव चंद्रशेखर. आता वयाचं पंचावन्न वर्षानंतर हे सगळं छंद हळूहळू आम्ही डेव्हलप करायला सुरुवात केली. तेव्हा असं लक्षात आलं की बाबा उद्योग करताना किंवा कुठे व्यवसायात असताना हे सगळं आपल्याला करायला वेळ मिळत नाही. आपलं काहीतरी तिकडे आपलं लक्ष असतं, मग अर्धवट इकडं होतं तिकडं होतं. त्यामुळे असं ठरवलं की हे सगळं सोडून द्यावं.
हम्म.
आणि त्या हिशोबाने आता सगळं सोडून दिलं, विकून टाकलं आणि फुल रिटायरमेंट घेऊन आम्ही फुल टाइम आम्ही ट्रेकिंग आणि सायकलिंग या छंदात आम्ही उतरलेलो. आता आम्हाला जास्त जंगलात आणि जिथे लोक नाही, आउट ऑफ सिटी या भागात आम्हाला फिरायला आवडतं.
हम्म. हम्म.
आता मेळघाट हे एवढं सुंदर ठिकाण आहे आणि एव्हरग्रीन फॉरेस्ट आहे इकडे, कधी ते ड्राय होत नाही.
हम्म.
तर या ठिकाणी हिंडावं असं आमची इच्छा होती.
हम्म.
तर आपलं कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट आहे आदर्श रेड्डी साहेब, तर त्यांच्या हस्ते आम्ही आज फ्लॅग ऑफ केलं.
हम्म. हम्म.
तर आज सकाळी त्यांनी फ्लॅग ऑफ केला. आणि आज आम्हाला एक असा इश्यू होता की आज रात्री राहायचं कुठे, तर विपिन सिंग म्हणून या इकडचे इन्चार्ज आहेत या भागातले, त्यांनी त्यांचं यांनी ग्रेशियसली त्यांनी अग्री केले की बाबा तुम्ही आमचे पाहुणे राहा, आज आम्ही तुमची सोय करू.
हम्म.
त्यामुळे त्यांचं धन्यवाद, त्यांच्यामुळे आम्हाला हे सगळं घड घडवता आलं. आता याच्या पुढे पुढचे आम्ही आठ दिवस मेळघाट जंगलात आम्ही फुल हिंडणार, फुल मोकळेपणे हिंडणार. No tension, no worry, no phone calls. अनेक ठिकाणी रेंजच नाही आहे, अशा ठिकाणी आम्ही हिंडणार, सुखात हिंडणार आम्ही.
हम्म.
We are very happy.
तर हे जे पाहुणे मंडळी आले बाबा आपल्या इकडे, याची साऱ्याची भाकर तुकड्याची आणि राहायची सोय के- जेनं केली असे धनंजय नाकील सर. नाकील सर नमस्कार बाबा.
नमस्कार.
आबा काय राजे हो, हे तर पाहून मला ते एकदम मला असं वाटलं सायकल घ्या एखादी, तुम्हाला नाही वाटणार एखादी सायकल घ्या म्हणून?
बिलकुल वाटून आलं ना की आज <coughs> यांचा सगळा वय आणि उत्साह पाहून असं वाटून आलं मला की आपणही आता यांच्या मागं मागं सायकलने जाऊ दोघही जण.
हा. हा.
आपण दोघंही परतवाड्यातून सायकल घेऊन येऊ आणि याच्या मागं मागं जाऊ आता.
हा. बरं मला एक सांगा, आजकालचे आपण जर पोरं पारं पाहिले सायकल सोडून राजून टर टर गाड्या, आता असं तुमच्या गाड्यावर काही इक्याचा खपावर काही परिणाम होणार नाही याचा, पण त्या पोराला काय म्हणणं आहे तुमचं?
हा. नाही नाही, ह्या खरं म्हणजे युवकांसाठी आ- आदर्श आहे.
हम्म.
माझे मित्र संदीप गोडबोले आणि त्यांचे मित्र आहे चंद्रशेखर, ते माझे पण मित्रच आहेत.
हम्म.
हे गेल्या दोन महिन्यापासून लगातार या रूटवर काम करत आहेत की कसं कुठून जाणार आम्ही, कुठं थांबणार, काय थांबणार. छो- छोटीशी मला मला पण यो- योग भेटला यांचा स- सेवा करण्याचा, त्यासाठी मी खरोखर या टीमचे खरोखर आभार मानतो आणि यांना यांच्या मेळघाटच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो.
अरे बापा रे, काय म्हटलं की अशा ठिकाणी आम्ही फिरणार आहोत की ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज नाही, घरचा जर उलचा भाजीपाला सरला की बाई फोन लावते, या ना लवकर, भाजीपाला सरला ना, सांबार सरला ना. पण हा जो सारा तुम्ही ग्रुप पाहून आले, या साऱ्या ग्रुपचा एक त्याच्या चेहऱ्यावरचा वेगळा आनंद आणि साऱ्या सारे नवतरुण असणारे या लोक आहेत, म्हणजे त्याचे चेहरे पाहिले की प- असा वेगळाच एक आनंद भेटला. आणि सारं आता लोक आयुष्याचं त्यानं किती कमावलं त्याचं तेले माहीत, पण.
या वयात असं एक वय आहे की हे जर वय झालं की एकदा वय सरलं माणसाच्या, घरी बसून माणूस नुसतो आपलं खायचं बाबा, सु- सून सांगेल ते काम करायचे आणि बुढीच्या घराने ऐकायचे, हा तितंबा असते. पण यातला आता कोणीच नाही. यायला पुरी पुरी वराळी भाषा समजते. यायचे बाबा वराळातलेच होते शंभर टक्के. यायला पुरी वराळातली भाषा समजते. बुढी काय बोलते, बुढ्या चुपचुप ऐकायचं आणि गट गट खायचं. पण या लोकांना शालुडे पुण्यातले लोक बाबा काय करतील सांगता येत नाही. हा सारा बरं, आता फिरायला गेले टेन्शन नाही. काव पोरगी कुठे गेली, काव पोरग कुठे गेले हे विचारणारच कोण नाही, कारण हे स्वतःच्या ठिकाणी फिरायला आहेत. आणि हा छंदगीन भाऊ शौक बडी चीज आहे, हे या लोकांना खरोखर दाखवून दिला आहे म्हटलं मला.